हाय मित्रांनो, आज काय मग संध्याकाळी आलतो पार मावळेवाडीला. आपलं चालायला यावं म्हणलं, फार संध्याकाळचे सहा वाजले होते बा आता. मग अंधार पण पडायला लागला होता, इकडे सूर्य पण मावळला होता. तिकडं बा लोक आहे बा सात आठ दहा जण, चांगली त्यांची पार्टी चालू आहे. इकडं अख्खं फास्ट आहे बा, म्हणलं इकडं जर वाघ बिघ आला तुमची चांगली पार्टी होईल मग. चला बा म्हणलं आपलं मग काय अंधार पडायच्या आत घरी जाऊ. पाय मोकळं करायला यावं म्हणलं, सकाळचं पळावं लागत आहे, संध्याकाळचं चलावं म्हणलं इकडे जरा पाय तेवढंच मोकळं व्हायचं. हे बघा भाऊ, सकाळची इकडं माझी इथे, पण संध्याकाळचं बघा इकडलं वातावरण फार अंधार पडला इकडे बेवाच वाटतं भाऊ. मी आपलं जावं म्हणलं आता घरी, काय मग म्हणलं संध्याकाळ व्हायला लागली. एक तर इथे बिबट्या बिबट्याच लय भ्या वाटतं बा, अख्खं फारेस्टात फारेस्ट आहे इकडं. ती लोक तर अजून तिथंच आहे बा. म्हणलं अरे यांना का बेव बी वाटतं का नाही, म्हणलं त्यांचं राहू दे बा, आपलं चला घरी होईल. मग काय गाडी चालू केली आणि थोडं पुढं आलोच, लगेच फस वाजलं बा. मला आपल्या गाडीचं टायर पंक्चर झाला काय ना. दाबून बिबून बघितलं तर हा ओके होती. बरं झालं बा मला, नाही इथून गाडी ढकलत न्यावं लागली असती. चला म्हणलं आता मग काय काय गाडी बिडी चालू केली आपली, डायरेक्ट घरी आलो बघ. घरी येऊन बसलो, पाणी बिणी जरा पिलो, बाहेर येऊन बसलो. मग म्हणलं जाऊ दे तिकडं, बरं झालं लवकर घरी आलो. गाडी बिडी इथं पार्किंग केली आपली. हे बघा बा, अजून अंधार पण नीट नेटका पडला ना, तेच लगेच खांबड्याला लाईट लागली बा. मग काय भावना, आपल्या व्हिडिओ लाईक करून.